सोलापुरातील काही दैनिकांमध्ये महापालिकेने शहरातील विविध ठिकाणी बीओटी व्यापारी संकुल व परवडणारी घरे उभारण्यासाठी नागरिकांची आणि व्यावसायिकांची मते जाणून घेण्यासाठी जाहीर प्रसिद्धीकरण दिले होते या जाहीर प्रसिद्धीकरणांमधील व्यापारी संकुलमध्ये पाच्छा पेठ येथील भागामध्ये शासन मंजूर नगर रचना योजना अंतर्गत बीफ मार्केट व व्यापारी संकुल बांधणे असे प्रसिद्धीकरण झाले होते यावर आज नगर अभियंता कार्यालयातून शुद्धी काढण्यात आले आहे आणि या ठिकाणी मटन मार्केट आणि व्यापारी संकुल असा उल्लेख करण्यात आला आहे यावर सोलापूर शहर मध्यमधील आमदार देवेंद्र कोटे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने शनिवारी आज दैनिकात काही महानगरपालिकेची जागा विकसित करण्याचं निविदा प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये एका ठिकाणी बीफ मार्केट असा उल्लेख झालेला असल्यामुळं अनेक हिंदुत्ववादी संघटनांच्या व लोकांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत या संदर्भात मी स्वतः महापालिका आयुक्तांशी फोनवरून संवाद साधलो आहे त्यांनी याबाबतली भूमिका स्पष्ट केलेली आहे की ते नजर चुकीने बीफ असा उल्लेख झालेला आहे त्या जागेला पूर्वी बीफ मार्केट असं संबोधलं जायचं त्या अनुषंगाने त्याचं टायपिंग त्या ठिकाणी बीफ मार्केट म्हणून झालेलं आहे महानगरपालिकेच्या वतीने कुठल्याही प्रकारचं बीफचं मार्केट त्या ठिकाणी केलं जाणार नाही असं स्पष्ट आश्वासन महापालिका आयुक्तांनी दिलेलं आहे व त्या संदर्भातलं शुद्धीपत्रक देखील महापालिका लवकरच काढेल असं महापालिका आयुक्तांनी आज सांगितलेलं आहे राज्यात बीफवरती बंदी असताना अशा प्रकारच्या जाहिराती नजर चुकीने का होऊ नये प्रसिद्ध होता कामाने याची दक्षता देखील महापालिका प्रशासनाने घेतली पाहिजे याबाबतची नाराजी आयुक्तांकड व्यक्त केलेली के आहे त्यांनी निश्चितच संबंधितांना यापुढे अशा प्रकारची चूक होणार नाही याची सूचना देऊन दक्षता घेऊयात असं आश्वासित केलेलं आहे लेटेस्ट अपडेट सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा फॉलो करा एम एस न्यूज सोनापूरकरांच्या हक्क